Vande Mataram मित्रांनो, माझं नाव सोमा खुराडे. मी निर्भय महाराष्ट्र पार्टीचा नाशिकमधील एक छोटासा कार्यकर्ता आहे आणि आपल्याला माहितीच असेल, निर्भय महाराष्ट्र पार्टी ही Jitendra Bhave सरांच्या विचारांवर चालणारी पार्टी आहे. जेव्हा आम आदमी पक्षाने दोन वेळेस Jitendra Bhave सरांना केवळ ते खरे आहेत, पारदर्शक आहे आणि अन्यायाविरोधात आवाज उठवत आहे ह्यामुळं आम आदमी पक्षाने दोन वेळेस पक्षातून त्यांना काढून टाकलं. शेवटी भावे सरांनी आणि त्यांच्या काही जवळच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की नाही, आता हा लढा आपण आपल्या पायावर उभा करायचा आणि आपला स्वतःचा पक्ष काढायचा. तर निर्भय महाराष्ट्र पार्टीचा जन्म त्या दिवसापासून झाला आणि आज निर्भय महाराष्ट्र पार्टी ही एक राष्ट्रीयकृत पार्टी आहे, जिचं नाशिकमध्ये हेडक्वार्टर आहे आपण असं म्हणूया. आणि अनेक असे चांगले समाजसेवक जे समाजामध्ये खूप चांगलं नाव ठेवतात आणि त्यांचा गुण जे आहे ते सगळ्यांना माहिती आहे. आपल्याला माहिती असेल, जगबीर सिंग सर ते पण या पार्टीचे सचिव आहेत आणि अनेक इतर बरेच कार्यकर्ते आहेत ज्यांचं मला आता नाव नाही सांगता येणार. पण माझी आज अपील तुम्हाला अशी आहे की मित्रांनो, आज देशाला वाचवण्याची खूप जास्त गरज आहे. आज आपल्याला गरज काय आहे तर आपल्या मुलांना शिक्षणाची गरज आहे, आपल्याला आरोग्याची गरज आहे. पण आपल्याला नेहमी नेहमी हे जे पॉलिटिकल पक्ष आहे हे आपल्याला मूर्खात काढत राहतात. कधी त्या औरंगजेबची समाधी काढता, कधी त्या कुत्र्याची काढता. आता काल परवापासून सावरकरांचा मुद्दा मोठा करायचा प्रयत्न चालू आहे, कधी काय तर कधी काय. असे मुद्दे हे नेहमी पुढे आणतात ज्याच्याशी सामान्य माणसाचा काहीही संबंध नसतो. पण निर्भय महाराष्ट्र पार्टीचा हा हेतू नेहमीच राहिलेला आहे की पार्टी नेहमी आणि 24 तास ही केवळ सामान्य मानवी कशी टिकेल, कशी जगेल आणि त्यांच्यासाठी जे मूलभूत गरजा आहे ह्या कशा जिवंत ठेवता येईल याच्यासाठीच आम्ही काम करत आलेलो आहे. अनेक क्षेत्रांमध्ये हॉस्पिटल असू द्या, शाळा असू द्या, बँक असू द्या, फायनान्स असू द्या किंवा रस्ते असू द्या. आता हा जो रस्ता आपल्या समोर दिसतोय हा न्हायचा रस्ता आहे. महाराष्ट्रामधला सगळ्यात मोठा उड्डाण पूल आहे. गेल्या 4-5 वर्षापासून, एक उदाहरण म्हणून सांगतोय, 5 वर्षापासून या पुला घालून वाहनं यायला टू व्हीलर के ते सटकायचे पावसाळ्यामध्ये. पण निर्भय महाराष्ट्र पार्टीने त्याच्या मागे इतका मोठा लढा उभारला, 2-3दा ते न्हायच्या अधिकाऱ्यांना उचलून आणलं, ती खरी परिस्थिती दाखवली. शेवटी आपण सगळे नाशिककर बघत आहात, आता पुलाखाली सगळीकडे काम चालू झालेलं आहे आणि ह्या वर्षापासून मी तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो की एकही गाडी सटकून पडणार नाही. तर असे जे छोटे छोटे कामं असतात, छोटे छोटे मुद्दे असतात जे थेट तुमच्या माझ्याशी रिलेटेड असतात, त्याच्यावर आपण काम करतो. आपण समृद्धी महामार्ग करू आणि तो हे करून एअरपोर्ट बांधू, काय घेणं आपल्याला? ते सामान्य माणसाला काय घेणं नाही या गोष्टींशी. सामान्य माणसाला त्याच्या मुलाला ऍडमिशन कसं मिळेल, त्याचा रोजगार कसा वाढेल, त्याला जे फायनान्स कंपन्या कशा लुटताय त्याच्यासाठी संरक्षण कसं मिळेल. कारण मूलभूत हक्क जे आहे हे सामान्य माणसाला माहिती नसतात आणि जेव्हा ते मूलभूत हक्क ठेचल्या जातात तेव्हा जितेंद्र भावेसारखे माणसं जन्माला येतात. नाही तर काय गरज आहे हो जितेंद्र भावेसारख्या माणसाला जन्माला यायची? तो माणूस आज गेली 40 वर्षापासून रस्त्यावर काम करतोय, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. गेल्या 5-6 वर्षापासून तर त्यांचे जे 26 दुकानं होत त्याच्यावर पण त्यांनी तुळशीपत्र वाहून दिलेले आहे आणि 24 तास तो माणूस केवळ सामान्य मानवीच्या हक्कांसाठी, न्यायासाठी आणि अधिकारासाठी लढत असतो. तर माझी तुम्हाला सगळ्यांना आणि विशेष करून तरुणांना विनंती आहे, सुशिक्षितांना विनंती आहे की मित्रांनो, ही देश वाचवण्याची गरज आहे. आपल्याला आपल्या पुढच्या पिढ्या विचारतील की देशाला काडी लागली होती, देशाला आग लागली होती तेव्हा तू काय करत होता? तर कमीत कमी जर तुम्ही आमच्या पक्षामध्ये आलात, आमच्या पक्षाकडनं तुम्ही लढलात प्रश्न घेऊन, तर तुम्हाला हे उद्या तुमच्या लेकरांना सांगता येईल की नाही, मी निर्भय महाराष्ट्र पार्टी बरोबर होतो आणि मी साध्या साध्या प्रश्नांसाठी आवाज उठवलेला आहे. मला या निमित्ताने तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आज शाळा, दवाखाने इतक्या मोठ्या प्रमाणात महाग झालेले आहे. साधा ताप जरी आला, साधी डिलिव्हरी जरी असली एखाद्या महिलेची जी नॅचरली होत असते, भगवंताची आता आजचीच एक बातमी आहे, अँब्युलन्स आली नाही म्हणून रस्त्यावर एका महिलेने प्रसूती केली, जी प्रसूती देवानी नॉर्मल व्हायला लावली, फुकटात होते, त्या प्रसूतीचे आज हॉस्पिटलमध्ये 50-50 हजार रुपये घेतले जातात. तर ह्या अशा परिस्थिती जर थांबवायची असेल तर निर्भय महाराष्ट्र पार्टीमध्ये सामील व्हा. आपण एकत्र येऊ आणि ह्या नालायकांना धडा शिकवू. वंदे मातरम.